ब्रह्मानंद म्हणजेच बारा आनंदाची गोळाबेरीज. तर हे बारा आनंद कोणते आहेत याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. आपल्या जीवनामध्ये आनंद असणे हे अतिशय आवश्यक आहे, कारण त्याशिवाय आपले जीवन हे परिपूर्ण होऊ शकत नाही. तर पहिला आहे, आई होण्यापेक्षाही आजी होण्याचा अधिक आनंद. दुसरं, सुनेने न मागता दिलेला चहाचा कप व औषध घेतले का या प्रेमळ चौकशीचा सात्विक आनंद. तिसरं, नातवंडाच्या कृपेने अंगावरील ओले झालेले कपडे म्हणजेच वत्सल आनंद. चौथं, वाढदिवसाला मुलाने किंवा मुलीने दिलेली शॉल म्हणजेच उबदार आनंद. नंतर आपण कुटुंबाला हवे आहोत या भावनेचा सुप्त आनंद. नंतर नातवंडाचे हट्ट पुरविताना आलेला लाड म्हणजेच गोड आनंद. दुपारच्या जेवणानंतर पेपर वाचता वाचता लागलेली डुलकी म्हणजेच परमानंद. एखादा ज जुना सवंगडी बरेच वर्षानंतर भेटला की त्या भेटीमुळे होणारा अपार आनंद. आपण एखादा लेख किंवा कविता पोस्ट केली आणि त्या पोस्टला मित्रांनी भरभरून दाद दिली म्हणजेच साहित्यानंद. रात्रीची नीरव शांतता, आराम खुर्चीवर डोळे मिटून पहुडलेल्या क्षणी आपली आवडती गझल स्वतः किंवा रेडिओने गुणगुणावी म्हणजेच स्वर्गीय आनंद. नकारात्मक वृत्ती, नकारात्मक विचार, नकारात्मक भावना सोडून दिल्या की होणारा निर्भळ आनंद. आणि आपण एखादी पोस्ट केल्यानंतर त्याला मिळणारा आनंद म्हणजेच भरभरून आनंद. आणि या सर्व आनंदाची गोळाबेरीज केली आणि ती मनाच्या कप्प्यात साठवली, नंतर पडल्या पडल्याच जी आपल्याला लागलेली शांत झोप आहे ते म्हणजे ब्रह्मानंद. आणि या पोस्टला मिळालेली भरभरून दाद, like, share, comments and subscribe म्हणजेच आनंदी आनंद. तर असेच हसत रहा, आनंदी रहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.